मल्हार, जय अहिल्या, जय संविधान. मी इंजिनियर अनिल झोरे, सकल धनगर जमात कोर कमिटी सदस्य, आज आपल्यासमोर अतिशय उद्विग्न होऊन हा व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओमध्ये गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ एक चौदा पंधरा दिवसाचा कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार या नात्याने आणि नेमकं या जमातीमध्ये काय चालू आहे, नेमकं या जमातीबद्दल सरकारच्या दरबारी काय हालचाली चालू आहेत, नेमकं या जमातीचं सत्य ग्राउंड स्थिती काय आहे, ह्या सर्व अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माहिती आहे की धनगर जमातीची जी गेल्या सत्तर वर्षांची लढाई आहे, ती रस्त्यावरची लढाई असो किंवा न्यायालयीन लढाई असो, यामध्ये एकमेव मागणी आहे की या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशपूर्व काळापासून Dhangar D H N G A R नावाची जमात राहते, धनगड नावाची जमात कुठेही अस्तित्वात नाही. आणि त्यामुळे एकोणीसशे छप्पनला पहिल्यांदा जो S T S C S टीच्या ऑर्डरमध्ये धनगड शब्द आला, तो धनगड शब्द ती ती नावा त्या नावाची जमात अस्तित्वात नसताना त्या ज धनगर यांनाच अभिप्रेत असणारी जमात आहे. असं असतानासुद्धा केवळ आणि केवळ इथल्या राजकीय आकासापोटी म्हणा किंवा या राज्यातील मा लो धनगरांची लोकसंख्या लक्षात घेता आणि ज्या बेल्टमध्ये या धनगरांची लोकसंख्या त्या बेल्टमधील या महाराष्ट्रातले प्रस्थापित सर्वच पक्षातील प्रमुख ने नेते असतील, या सर्वांचा जर अभ्यास आपण केला तर ह्या सगळ्याचं मूळ असं आहे की या सर्वांची मानसिकता धनगरांना एस टी आरक्षण का देण्याची नाही आहे. आणि त्यामुळे आपण सुरुवात करूया की आज पंढरपूरमध्ये आमचं नऊ सप्टेंबरपासून आंदोलन सुरू झालं होतं, नेवासेमध्ये सुरू झालं, लातूरमध्ये सुरू झालं. म्हणजे रस्त्यावरची लढाईसुद्धा लढ लढल्यानंतरसुद्धा आम्हाला कशा पद्धतीने फसवलं जातं आहे किंवा एकीकडे सरकार दरबारी चर्चा करत असताना सरकार दाखवते की आम्ही तुमच्याबद्दल सकारात्मक आहोत, परंतु प्रत्यक्षात जेव्हा काम करण्याची वेळ येते किंवा कागदोपत्री काही करायची वेळ येते तेव्हा कसं जाणीवपूर्वक फसवलं गेलं याचं मी काही तुम्हाला कागदोपत्री पुराव्याच्या आधाराने सांगू इच्छितो. सगळ्यात प प्रथम आपण येऊया की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आपल्याला बैठकीचं एक इतिवृत्त दिलं होतं साईन करून, म्हणजे त्यांचे विभागीय आयुक्त पंढरपूरला आले होते, त्यामध्ये प्रमुख चार मुद्दे होते. त्यातला पहिला मुद्दा होता अनुसूचित जमाती जात वैधता प्रमाणपत्र समितीला जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याबाबतचे अधिकार. यामध्ये आपण पाहू शकता की इथे एक आठवड्याचा अवधी दिलेला आहे. हे पत्र आहे पंधरा सप्टेंबरचं आणि त्यामध्ये जी काही कार्यवाही करायची होती ती म्हटली होती की आदिवासी विभागाने मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयानुसार विधी व न्याय विभागाच्या सल्ल्याने याबाबतचा अध्यादेश निर्गमित करण्याची कार्यवाही तात्काळ करावी. आता या अनुषंगाने त्यांनी जो काही ऑगस्ट महिन्यामध्ये ऑर्डिनन्स कॅबिनेटमध्ये अप्रुव्हल देऊन दिलेला आहे त्या कमिटीला अधिकार देण्याचा, तो ऑर्डिनन्स किंवा तो जी आर आज काय झाला नाही. त्याच्यावरती पळवाट म्हणून ह्या आमच्या आंदोलनाचा प्रेशर म्हणून हे एक पत्र आदिवासी विभागाच्या माध्यमातून तेवीस तारखेला काढलेलं आहे, ज्यामध्ये हे पत्र त्यांनी मार्क केलं आहे आयुक्त टी आय टी आय, सह आयुक्त किंवा उपाध्यक्ष अनुसूचित जमाती प्रमाणपत्र समिती संभाजीनगर आणि सेम सहआयुक्त उपाध्यक्ष नाशिक. आणि यामध्ये उल्लेख केलेला स्पष्टपणे जो विषय आहे तो धनगड या अनुसूचित जमातीच्या वैधता प्रमाणपत्रासंदर्भात उच्च कारवाई करण्याबाबत. आता याबद्दल मला सत्यस्थिती ही सांगायची आहे की ही ही ऑर्डर, ही जी काही आदेश आहे, ठीक आहे, आदिवासी विभागात मग काढलेला तो तेवीस तारखेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयाने जी काही आम्हाला कमिटमेंट दिली होती की पंधरा सप्टे सप्टेंबरला की एक एका आठवड्यामध्ये ह्या अनुषंगाने सर्व कार्यवाही पूर्ण होईल, तर याची सत्यस्थिती अशी आहे की दुर्दैवाची बाब बघा की ह्या खिलाऱ्यांच्या बाबतीत जी दक्षता समितीचा रिपोर्ट आहे, व्हिजिलन्स सेल्सचा रिपोर्ट आहे, हा मी तुमच्यासमोर सादर करतोय. हा रिपोर्ट आपण पाहू शकता, हा दक्षता समितीचा रिपोर्ट आहे पाच डिसेंबर दोन हजार तेवीस, ज्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की वेगळ्या अक्षराने धनगड कशा पद्धतीने झालेले आहे. त्याच्यावरती या show cause notice show cause notice Sambhajinagar जात पडताळणी समितीने पाठवलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता, ती पाठवलेली आहे सहा डिसेंबर. ठीक आहे, आता या सहा डिसेंबरच्या तारखेमध्ये सुद्धा या नोटीसमध्ये सुद्धा स्पष्टपणे तुम्ही वाचू शकता की धनगड हे वेगळ्या अक्षरात लिहिले किंवा रच जागी खडाकोड असे शेरे आहेत. आता हे सगळे रिपोर्ट जे आहेत, व्हिजिलन्सचा रिपोर्ट असेल, तुमचा शोकॉज नोटीस असेल, हे सर्व त्या सम सरकारच्या यंत्रणेने केलेले आहेत. आणि यानंतर सुद्धा हे स सहा डिसेंबरच्या नंतर या ह्या ह्या समितीने जे म्हणणं मांडलेलं आहे त्या समितीच्या म्हणण्यावरती सुद्धा आपण पाहू शकता एक सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा त्यांनी रेफरन्स दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला मी वाचून दाखवतो. आणि यामध्ये जो मूळ पुरुष आहे ह्या खिलारे कुटुंबाचा, इथे तुम्ही पाहू शकता नामदेव तानाजी खिलारे एकोणीसशे एक्केचाळीसला त्यांचा शा जन्मदिनांक आहे आणि शाळेचा प्रवेश एकोणीसशे पन्नास. ज्या एका दाखल्यावरती सुप्रीम हायकोर्टाची केस नाकारली गेली, तिथे स्पष्ट म्हटलं आहे ज्या प्रकरणात धनगड हा शब्द वेगळ्या शाईत व वेगळ्या अक्षरात लिहिल्याचे दिसते. आता ह्याच शोकॉजमध्ये सम जी समितीने पाठवले त्यामध्ये तुम्ही पाहू शकता पान नंबर आठवरती राजेश्वर बाबू बाबूराव मोने बोने विरुद्ध महाराष्ट्र शासन, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा की in our opinion petitioner has willfully misled the scrutiny committee for securing valid certificate wrongfully. So यांचं पुढे committee proceeded to recall its earlier order since the petitioner has played fraud by filing false affidavit on record before the committee. The committee was justified in recalling its earlier order of granting validity. म्हणजे यामध्ये स्पष्ट म्हटलं की ज्या वेळेला समितीच्या समोर हे सिद्ध होतं की मिळालेले जात वैधता प्रमाणपत्र हे फ्रॉड पद्धतीने मिळाले, त्यावेळेला समिती त्यांचे अर्लियर जे ऑर्डर्स असतात ते रिकॉल करू शकते, असं स्पष्ट ही सुप्रीम कोर्ट जजमेंट आहे. आणि हे शोकॉजमधली जी या समितीने शोकॉज दिलेली आहे खिलारे कुटुंब, त्याच्यातलं मी वाचून दाखवलं. आता हे होऊन सुद्धा त्याच्यानंतर तेवीस तारखेला हे आदिवासी डिपार्टमेंट काढून सुद्धा आज एकोणतीस तारीख आहे, गेले पाच दिवस आमचे पंढरपूरमधले उपोषणकर्ते गणेशदादा केसकर असतील, योगेश धरमजी असतील, पाच दिवसापासून त्या समितीच्या समोर ठाण मांडून बसलेले आहेत. एवढे सगळे कागदा कागदोपत्री पुरावे असताना सुद्धा या त्या व्यक्तीने काय त्यांचं काय म्हणणं आहे की आज मला ते अधिकार नाही आहेत. मग अधिकार नाही आहेत तर हे सुप्रीम कोर्टापेक्षा तुम्ही उच्च आहात का? जिथे तुमच्याच यंत्रणेने काढलेला व्हिजिलन्स रिपोर्ट असेल, तुमची शोकॉज नोटीस असेल, त्याच्यावरती ते जे मूळ खिलार आहेत त्यांनी आपी स्वतःचा सी म्हटलेलं एकोणतीस जानेवारीला की बाबा आम्ही मूळचे धनगरच आहोत आणि आमच्या जे पूर्वज आहेत ते अशिक्षित असल्यामुळे त्यांना काय फरक कळला नाही. एवढं सगळं तुमची इन्क्वायरी झालेली आहे, त्या इन्क्वायरीला आठ महिने झाली तरी तुम्ही ॲक्शन नाही घेतली. त्याच्यानंतर आमची ही आज रस्त्यावरची लढाईसुद्धा सुरू आहे. तर या सगळ्यावरती आपल्यासमोर सत्यस्थिती अशी आहे की अजून याच्यावरती काहीच कारवाई झाली नाही. यानंतर या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीतला जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो होता की अनुसूचित जमातीचा अनुसूचित जमाती धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण समावेश, पुन्हा इथं चुकीचा शब्द आला होता, अंमलबजावणी करून घेण्यासाठी जो काही समिती नेमला सुधाकर शिंदे, तर सुधाकर शिंदे समितीचा सुद्धा रिपोर्ट आज तागायत आलेला नाही. या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही वारंवार म्हटलं, इथं त्यांनी म्हटलं होतं की अजून त्यांना दोन राज्यांचा अभ्यास करायचा आहे, ते म्हणजे कर्नाटक आणि गोवा. मुळामध्ये जर आपण हा जी आर पाहिला असेल, जी सुधाकर समिती नेमली गेली नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सुरुवातीला मध्य प्रदेश, बिहार आणि तेलंगणा या तीन राज्यांचा अभ्यास करायचा होता, कारण ह्या तीन राज्यांमध्ये त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकारामध्ये त्या त्या ठिकाणी चेंजेस करून ती आरक्षणाची अंमलबजावणी केलेली आहे. तर त्यानंतर ती दोन राज्य वाढली गेली, त्याचाही अभ्यास झाला. मग आता जर एकूण पाच राज्यांचा अभ्यास झालेला आहे, समिती नोव्हेंबरला नेमलेली आहे, तर आज तागायत ह्या समितीने रिपोर्ट का दिला नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. आणि दुर्दैवाची बाब आहे की या समितीमध्ये नऊच्या नऊ धनगर आहेत, अधिकारी आहेत. तर असं असताना सुद्धा एकीकडे या या शिंदे समितीने सुद्धा आत्ता आज तागायत शासनाला आव्हान सादर केलं नाही, त्याची कारणं त्यांना माहिती. त्याच्यात त्यांनी पंधरा दिवसाची मुदतवाढ घेतली होती, तर त्या त्या पंधरा दिवसाची मुदतवाढ सुद्धा उद्या तीस तारखेला समाप्त होते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता धनगर समाजासाठी अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करणे, यासाठी एक समिती नेमली गेली, त्याचा आम्ही भाग होतो. आता ही पंधरा तारखेचे या समितीच्या म्हणण्यानुसार जी आर कसा काढावा किंवा आमच्याकडे काय कागदोपत्री पुरावे आहेत या अनुषंगाने ही एक नोट, जवळजवळ तीन पानांची नोट, ज्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे सगळे कागदोपत्री पुरावे आहेत, हे सगळे कागदोपत्री पुरावे आपल्यासमोर आहेत. हा जवळजवळ तीनशे पानांचा सेट आम्ही एकोणीस सप्टेंबरला मीटिंग झाली होती त्या मॅडमबरोबर ओ बी सी डिपार्टमेंटच्या, त्यानंतर वीस तारखेला झाली. तेवीस एकोणीस तारखेच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना हे सगळ्या कागदपत्राचा सेट, तीन सेट दिले होते तीन वेगळ्या डिपार्टमेंटसाठी. ते वीस तारखेच्या मीटिंगपर्यंत, म्हणजे उशिरा आम्ही गेले होते संध्याकाळी साडेपाच सहाला, वीस तारखेच्या मीटिंगपर्यंत दुपारपर्यंत सुद्धा ते सेट त्यांच्यापर्यंत पोहोचले नव्हते. आम्ही भर मीटिंगमधून म्हटलं की आत्ताच्या आता ते मागून घ्या आणि त्यांना द्या. वीस सप्टेंबरला हे सेट दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्या आधारावरती तेवीस सप्टेंबरला बैठक झाली. आता यामध्ये या सेटमध्ये काय महत्त्वाचे पुरावे आहेत, तर या सेटमध्ये जो एस सी एस टी एस सी एस टीची जी ऑर्डर आहे त्याचा जो मूळ गाभा आहे तो मूळ गाभा आपला एकोणीसशे एकतीसची कास्ट सेन्सेक्स आहे. तर त्यामध्ये आम्ही जवळजवळ एकोणीसशे एकतीसपासून एकोणीसशे एकतीसपासून सॉरी अठराशे एक्क्याऐंशीपासून ते एकोणीसशे हे पाहू शकता आपण सेन्सेक्स रिपोर्ट अठराशे एक्क्याऐंशीपासून एकोणीसशे एकतीसपर्यंत जिथे जिथे कास्ट सेन्सस तिथे स्पष्टपणे D H N G A R उल्लेख झालेला आहे, हे एक दाखवलं आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या मानसवंशशास्त्रज्ञांचे रिपोर्ट असतील, हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन आहे. त्याच्यात इथो इथोवन असेल, रसेल असेल, ज्याच्यामध्ये क्लिअरली सगळीकडे D H N G R असा उल्लेख आहे. याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे डॉक्युमेंटमध्ये महाराष्ट्र शासनाचेच महाराष्ट्र शासनाचेच पाच असे ॲक्ट आहेत, पाच असे कायदे आहेत ज्याच्यामध्ये मुंबई कोर्ट फी अधिनियम एकोणीसशे साठ असेल, ज्याच्यामध्ये काही जातींना कोर्ट फीस त्यामधून माफी देणार आहे, त्याच्यासुद्धा छत्तीस क्रमांकाला धनगर समा धनगर समाजाचा स्पष्टपणे उल्लेख आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट एकोणीसशे शहात्तर जो भारत सरकारचा आहे त्याच्यामध्ये सुद्धा छत्तीस क्रमांकाला स्पष्टपणे धनगर उल्लेख आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ असेल त्याच्यामध्ये सुद्धा क्लिअरली तिथे धनगर शब्द उल्लेख आहे. अनुसूचित जाती जमातीचा जो ॲक्ट आहे दोन हजार त्याच्यामध्ये सुद्धा क्लिअरली छत्तीस क्रमांकाला धनगर जमातीचा उल्लेख आहे. याच्या व्यतिरिक्त भारत सरकारचं एक पुस्तिका सादर झालेली आहे, त्याच्यामध्ये भारतीय जमाती काल आज आणि उद्या अशा नावाचा तो एक पेपर आहे जो महाराष्ट्र, तो पण तुम्हाला मी इथे दाखवतो. भारतीय जमाती काल आज आणि उद्या हे सादर केले भारत सरकार माहिती आणि प्रसारण मंत्रालय. यामध्ये ज्या काही भारतातल्या जमाती आहेत त्या जमातीमध्ये क्लिअरली छत्तीस क्रमांकाला ओरॉन कॉमा धनगर शब्द आहे. त्याच्या पुढे जाऊन एकोणीसशे एकोणनव्वदला भारत सरकार नियोजन आणि सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिक्स आणि प्लॅनिंग डिपा डिपार्टमेंटच्या माध्यमातून एक ट्रायबल लोकांचा सर्वे, ट्रायबल कम्युनिटीचा सर् सर्वे करण्यात आला. त्यामध्ये सुद्धा क्लिअरली धनगर जमातीचा फॉर्टी फोर सर सर्वेमध्ये सर्वे करण्यात आला आहे, तो सुद्धा डॉक्युमेंट आपण याच्यामध्ये जोडलेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळे पुरावे, त्याच्यानंतर जे वन हक्क कायदा आहे त्या वन हक्क कायद्यामध्ये पाश्चर कम्युनिटीचा उल्लेख आहे, त्या पाश्चर कम्युनिटीमध्ये सुद्धा धनगर ही जमात ही कम्युनिटी कशी आहे याचा सुद्धा हा हा जो पुरावा आपण दिलेला आहे तो पुरावा तो पण तुम्हाला मी दाखवतो. हे पाहू शकता आपण, महाराष्ट्र शासन कोश प्रसिद्ध झाला, भाषा संचालनालय महाराष्ट्र शासन, यामध्ये सुद्धा आपण पाहू शकता की इथे स्पष्टपणे पाश्चर कम्युनिटीमध्ये धनगरचा उल्लेख आहे. तर इतके सारे पुरावे देऊन सुद्धा आता ही जी काही आपली महत्त्वाची मागणी होती जी आर काढण्याच्या अनुषंगाने, तर गेल्या पा तेवीस तारखेला तेवीस तारखेला आमची एजींबरोबर बैठक झाली. एजीमच्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी वारंवार आम्ही आम्ही त्यांना हा सांगायचा प्रयत्न केला की ही जी धनगर जमात आहे जी या महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश पूर्व काळापासून राहते, तर ही एकमेव जमात आहे जिथे छप छत्तीस क्रमांकाला ती असणं अभिप्रेत आहे. आणि याला कारण आहे की हे जे काही कोर्टाचे जजमेंट आपण लावले त्याच्यामध्ये जवळजवळ एक पाच कोर्टाचे जजमेंट आपण असे दिले ज्याच्यामध्ये अस्तित्वहीन जमातीला महामहिम राष्ट्रपती एस सी एस टीच्या ऑर्डरमध्ये टाकता येत नाही. तो बसवलिंगप्पाचा जजमेंट असेल किंवा इतर स्टेट ऑफ केरलाचे असतील, पल्लुवन पुल्लुवनचा असेल किंवा कुली कुलीचा असेल, असे बरेचसे जजमेंट दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीचा विषय आला तर कास्ट व्हॅलिडिटीच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही जवळजवळ ते तीन ते चार जजमेंट दिलेले आहेत. तर एवढं सगळं काम केलेलं असताना सुद्धा मला आता जमातीला प्रश्न विचारायचा आहे की आपण नक्की कमी कुठे पडतोय. आज आमच्या ज- बांधवांनी न्यायालयीन लढाई बघितली, न्यायालयीन लढाईमध्ये सर्व पुरावे दिले, सर्व कागदोपत्री, कोणी एक धनगड उभा राहू शकला नाही. जो मूळचा धनगरच आहे आमचा खिलारे, त्यालाच तुम्ही धनगड म्हणून उभं केलं गेलं. आणि आमची नक्की लढाई कोणासोबत आहे? आम्ही कोणाच्या हक्काचं मागतोय का? आम्ही जे आमच्या हक्काचं आहे तेच मागतोय. इतकं सगळं क्रिस्टल क्लिअर असताना, इतकं सूर्यप्रकाश आहे, इतकं प्रामाणिक असताना, निर्मळ असताना फक्त आणि फक्त या भोळ्या बाबड्या जमातीमध्ये आजपर्यंत जे काही राजकारण केलं गेलं किंवा हा समाज संघटित नाही आहे किंवा या जमातीमध्ये लोक सुशिक्षित नव्हते, ह्या या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून जाणीवपूर्वक तो रचा ड करून आज आम्हाला आमच्या संविधानिक हक्कापासून गेली सत्तर वर्षापासून लढू आहे. आज गे गेले जवळ वीस वीस पंचवीस दिवस झाले आमचा हा रस्त्यावरची लढाई सुरू आहे. नऊ सप्टेंबरपासून आमची पंढरपूरला लढाई सुरू होती, लातूरला लढाई सुरू होती, नेवासाला लढाई सुरू होती. तर ह्या सगळ्याच्या माध्यमातून मला या व्हिडिओच्या माध्यमातून जमातीच्या सोबत या महाराष्ट्रातील सर्व राज्यकर्त्यांना विचारायचं आहे की तुम्ही जेव्हा शपथ घेता, तुम्ही एका पर्टिक्युलर कास्टसाठी काम करत नाही, तुम्ही गोपनीयतेची शपथ शपथ घेता, तर you you must treat all the community as a equal level. असं असताना तुम्हाला तुमच्यापैकी असं कोणालाच का वाटत नाही की या समाजावरती इतकी सत्तर वर्ष अन्याय झालेला आहे, आज या समाजाचं रिप्रेझेंटेशन कुठे आहे, आज या समाजातील लोकं कुठे आहेत? तर आज गेली सत्तर वर्षापासून आम्हाला आमच्या संविधान हक्कापासून रा वंचित ठेवलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला माझ्या जमातीच्या सर्व लोकांना, माझ्या बांधवांना विचारायचं आहे की आपण नक्की कुठे कमी पडतोय. न्यायालयीन लढाई करून बघितली, रस्त्यावरची लढाई कमी करून पाहून बघितली. आज आपला गणेश दादा असतील, योगेश धरम असतील, गेल्या आज पाचवा दिवस आहे त्या समितीच्या समोर समितीच्या त्या मॅडम म्हणतात की माझ्याकडे अधिकार नाही आहेत. अरे तुमच्याच डिपार्टमेंटने दिलेल्या शोकॉजमध्ये तुम्ही वेगळे सुप्रीम कोर्टाचे जजमेंट लावलेले आहेत आणि तुम्हाला क्लिअर आहे, व्हिजिलन्सचा रिपोर्ट आहे, मग तुम्हाला रद्द करायला काय थांबतोय? बरं, दुसरीकडे शासन म्हणते की आम्ही तुमच्या तुमच्यासाठी जी आर काढण्याच्या दृष्टीने पॉ पॉझिटिव्ह आहोत. गेल्या तीन दिवसापासून आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे बैठकीसाठी आग्रह करतोय, आजपर्यंत आम्हाला बैठक मिळाली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये या समाजामधली जी चीड आहे, जी तळमळ आहे, जी प्रामाणिकपणे काम करणारे आमच्यासारखे तळ चळवळीतले कार्यकर्ते आहेत, यांनी नक्की काय करायचं हा प्रश्न आता ह्या जमातीतल्या सगळे बांधव, सुशिक्षित तरुण विचारू लागलेत. आणि या सगळ्यातून मला एकच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना निर निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे की या महाराष्ट्रातले हे सहाचे सहा प्रस्थापित पक्ष, तुम्ही लक्षात घ्या की या दोन कोटी जमातीबरोबर तुम्ही जो अन्याय अत्याचार चालवलेला गेल्या सत्तर वर्षापासून, तो ही जमात आता सहन करणार नाही. कारण आमच्यासारखे चळवळीतले काम करणारे सुशिक्षित बांधव त्याच्यात उतरलेले आहेत. आम्हाला हे जाणीवपूर्वक कळून चुकलेलं आहे की तुम्ही आमच्यावरती जाणीवपूर्वक अन्याय करत आहात.
त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमचा करेक्ट कार्यक्रम तर आम्ही करूच, परंतु मला माझ्या जमातीला सुद्धा आव्हान करायचं आहे की आता आपल्याला या सहाच्या सहा जो आम्हाला देईल आम्ही त्यांच्या पाठी शंभर टक्के पाठी राहू, परंतु जो आम्हाला देणार नाही त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. त्यामुळे जमातीमधल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण आपल्याला काय नक्की करायला पाहिजे, जमातीमधून काय केलं पाहिजे, कारण आज आम्ही एकीकडे पाहतो की एक समाजाचे लोक आहेत ते जाणीवपूर्वक ते आपल्यावरती विरोध करतायत आणि त्यांच्या विरोधासाठी त्यांचे नेते लोक सगळे आमदार घेऊन उपोषणाला बसतायत. मला वा दुर्दैव वाटतं की आज माझ्या जमातीतले एक दोन लोक सोडले तर बाकीचे आमचे नेते मंडळीसुद्धा एकत्र येत नाही आहे. मला आमच्या नेत्यांना दोष नाही द्यायचा आहे, कुठेतरी त्यांचे त्यां-, त्यांनाही कुठेतरी समाजाकडून काहीतरी दिशाभूल झाली असेल किंवा काही चुकीचं वागलं असेल, मला माहीत नाही, परंतु ही वेळ होती समाजामधल्या सर्व नेत्यांनी एकत्र येण्याची. ही वेळ आहे जो लढतोय त्याला ताकद देण्याची. ही वेळ आहे आपल्यावरती अन्याय झाला आहे सत्तर वर्ष, या अन्यायाला वाचा फोडण्याची वेळ आहे. त्यामुळे येणारी विधानसभा आपल्याला अशी सोडायची नाही आहे. आपण सर्वांनी मिळून एकदा फक्त श्रेयवाद बाजूला ठेवा, एकदा फक्त पक्ष संघटना बाजूला ठेवा, एकदा फक्त या जमातीतला माझा जो तळागाळातला मेंढपाळ बांधव असेल, कोकणा माझा ग्रामीण भागातला बांधव असेल, यासाठी आपल्यातले ज्यांनी ज्यांनी एन टी सीचा फायदा घेऊन आज माझ्यासारखे सुशिक्षित बांधव झालेले आहेत, आज इंजिनियर झाले, डॉक्टर झालेत, जे काय झालेले आहेत, त्या सर्वांना माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. परिस्थिती अतिशय भयानक आहे, सत ग्राउंड परिस्थिती अतिशय वाईट आहे, लोकांच्या मला प्रचंड चीड आहे. रोज मला पंधरा वीस लोकांचे फोन येत आहेत की सर आता काय करायला पाहिजे, आपल्याला काहीतरी दिशा दिली पाहिजे. मला तुमच्या सर्वांना एकच सांगायचं आहे की किमान एकदा तरी या विधानसभाच्या तोंडावर किमान एकदा तरी सकल धनगर जमातच्या नावाखाली आपण सर्वजण एकत्र येऊया. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे एक राज्यव्यापी चळवळीतल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घ्यायची आणि तिथून जो काही निर्णय होईल सर्वांच्या मते बहुमतामध्ये तो निर्णय आपण म्हणजे जे आपल्या समाजाचे लोक असतील, जे आपल्या समाजाचे नेते असतील, त्यांना ज्या ज्या पक्षामध्ये ते काम करतात त्यांना करू द्या, तिथे समाज म्हणून आपण त्यांच्या पाठीशी राहू. पण बाकीच्या ठिकाणी जिथे कोणीच नसेल तिथं आपल्याला काही वेगळी गणितं मांडून आपली ही जी लढाई कायद्याची लढाई आहे, आपली ही जी हक्काची लढाई आहे, ती आता आपल्याला विध-, ज्या विधिमंडळामध्ये कायदे होतात, ज्या विधिमंडळामध्ये तुम्ही डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये येता, तिथं जास्तीत जास्त आपले लोकं पाठवण्याच्या अनुषंगाने आपल्याला पाऊल उचलावं लागेल. वेळ कमी आहे, आचारसंहिता कधीही लागू शकते. या अनुषंगाने माझी तुमच्या सर्व बांधव बांधवांना भगिनींना विनंती आहे की कृपया करून आपण सर्वांनी एकदा एकत्र येऊया. जय हिंद, जय मल्हार.